सर, काय सांगाल, कबुतरांना खाद्य देण्याच्या महानगरपालिकेच्या कायद्याविरोधात तुम्ही हायकोर्टात जाताय, काय सांगाल?
आम्ही मा माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे काही दिवसांपूर्वी पुणे महानगर महानगरपालिकेने दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी जी एक ऑर्डर इश्यू केली होती की चीफ मेडिकल ऑफिसर यांनी एक ऑर्डर इश्यू केली होती की सगळ्या वीस ठिकाणी पुण्यातल्या कबुतरांना खाण्यास बंदी, खायला घालण्यास आणि खाण्यास बंदी केलेली आहे आणि जो कोणी खायला घालतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल, असं एक आदेश किंवा एक ऑर्डर त्यांनी दिली होती. त्या ऑर्डरला आम्ही आव्हानित केलं आहे मुंबई उच्च न्यायालय येथे. दाखल केल्यानंतर पिटिशन सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक हिअरिंग झाली. त्या सुनावणीमध्ये मेहरबान उच्च न्यायालय यांनी असे काही आदेश पारित केले की ज्यामध्ये एक एक्सपर्ट कमिटी गठीत करण्यात यावी, ज्याच्यामध्ये डॉक्टर्स असतील किंवा इतर तज्ज्ञ लोक जे हे सांगू शकतील की कबुतरांना खायला घातल्यानंतर खरंच आजार होतात का, किंवा जर खायला घातलं तर याचे काही परिणाम होतात का, या विषयावरती जे अधिवक्ता आहेत Maharashtra सरकारचे त्यांना देखील येण्याचा आदेश केलेला आहे आणि त्यांचं एक ओपिनियन घेण्याचा पण आदेश केलेला आहे. आणि Maharashtra सरकारला असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही ही कमिटी गठीत करा. ही समिती गठीत केल्यानंतर जे काही त्यांची ओपिनियन्स असतील एक्सपर्ट कमिटीची, त्या एक्सपर्ट कमिटीच्या मतांवरती किंवा ओपिनियनवरती हे ठरेल की या कबुतरांना खायला घालण्याची बंदी उठवायची की नाही उठवायची, असं सांगण्यात आलेलं आहे.
सर, कबुतरांमुळे लोकांमध्ये हेल्थ इश्यूज होत आहेत असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे, तर त्यावर तुम्ही कसं कंट्रोल करणार?
अजूनही या बाबतीतला कोणता ठोस पुरावा किंवा कुठली रिसर्च पेपर्स किंवा जर असतील तर ते कोर्टात दाखल झालेले नाही आहेत. स्वतः मेहरबान उच्च न्यायालयाने असं सांगितलेले की ह्या बाबतीतला अजूनही ओपिनियन फॉर्म करण्याची जी जबाबदारी आहे ती एक्सपर्ट कमिटीकडे देण्यात आली आहे. त्यामुळे आत्ता या विषयावर भाष्य करणं योग्य होणार नाही. जर कबुतरांमुळे कोणत्या प्रकारचा आजार होत असेल आणि आजार झाले असतील तर या बाबतीतला सबळ पुरावा हा एक्सपर्ट कमिटीने द्यायचा आहे आणि त्यांनी जोपर्यंत हे ओपिनियन कोर्टासमोर मांडलेलं नाही आहे तोपर्यंत आपल्याला हे म्हणता येणार नाही की कबुतरांमुळेच रोग होत आहे.
मग यावर काय काढता येईल?
यावरती पर्याय आत्ता तात्पुरते पर्याय आपण असे सुचवू शकतो की रॅपिड अर्बनायझेशन जे शहरीकरण झालेलं आहे त्याच्यामुळे लोकसंख्या पण वाढली. लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक फीडर्स वाढले, म्हणजे खायला कबुतरांना खायला घालणारे अनेक लोक आहेत. त्या लोकांनी थोडंसं धान्य कमी करायला पाहिजे खायला घालणं, आणि त्यांना समजा कोणी आठवड्यातनं तीन वेळा खायला देत असेल तर दोनदा खायला द्यायला पाहिजे. कबुतरांना सुद्धा जगण्याचा अधि अधिकार आहे. आपण त्यांच्या नैसर्गिक साखळीमध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरफेअर करत नाही आहे, परंतु त्यांना आपण असं सांगू शकत नाही की तुम्ही नैसर्गिक अन्न सा अन्न साखळीच्या नियमानुसार जाऊन नॅचरल फूड हंट करा आणि ते खा. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये किंवा आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण त्यांना कंट्रोल करू शकत नाही पॉप्युलेशनच्या दृष्टिकोनातून. आणि कबूतर हा असा प्राणी आहे की जो ग्रुपमध्ये राहतो. ग्रुपमध्ये राहिल्यामुळे तो मेटिंग सीझन असेल तर वर्षातनं कमीत कमी सहा वेळा मेटिंग करून ते पिल्लं देतात. त्यामुळे कबुतरांची संख्या कशी कंट्रोल करता येईल तर त्याच्यासाठी पहिलं फूड कमी करणे हा एक पर्याय आहे. त्याच्यानंतर दुसरं, जर त्यांचे काही ड्रॉपिंग्स पडत असतील, म्हणजे त्यांची जी विष्ठा आहे त्या विष्ठेला साफ करण्याकरता प्रोटेक्टिव्ह गिअर्स द्यायला पाहिजेत. म्हणजे जे कोणी महानगरपालिकेचे काम करणारे कर्मचारी आहेत चतुर्थ श्रेणीचे, ज्या त्यांच्याही हेल्थचा इथे संपूर्णपणे विचार केला गेला पाहिजे. त्यांना मास्क देणे, त्याच्यानंतर हातामध्ये ग्लव्ज देणे आणि इतर काही मेजर्स असतील तर ते इंट्रोड्यूस करून त्यांना क्लिनलीनेस मेंटेन करायला लावणे आठवड्यातून दोनदा तरी किमान, असं करता येईल. त्याच्यानंतर जिथे फिडिंग स्पॉट आहेत ते फिडिंग स्पॉट चेंज करणे किंवा ज्या फिडिंग स्पॉटवरती आत्ता कबूतर येत आहेत आणि अन्न खात आहेत त्या ठिकाणी ती तो एरिया एन्क्लोज करणे, म्हणजे बंदिस्त करणे आणि त्यांना वर वरनं फक्त उघडा ठेवून त्याच्यावरती कबुतरांना थोडंसं खायला देणे. यामुळे काय होईल की त्याच ठिकाणी फक्त कबुतरांची विष्ठा साठली जाईल आणि मग ती विष्ठा आठवड्यातनं दोनदा जरी साफ केली तरी पण आपण या गोष्टीवरती बऱ्यापैकी कंट्रोल मिळवू शकतो, असं माझं मत आहे.